हॅलो हॅलो हा नमस्कार साहेब नमस्कार ओके नाज्यावाल्यांच काय झालं काय म्हणले काही लोक आले ना त्यांना उद्या विजिट मारून ते करता येईल लोकांशी नीट बोलत जाणार जरा तुम्ही नाही ना त्यांना सांगितलं मी कालच परत जा जरा हिडगे चाळी करू नका नाही सर मी त्यांना कालच बोललो की मी उद्या येणार बसले उगाच तुमचे म्हणजे अरे रावी करू नका तिथं नाही नाही अरे रावी फक्त एवढंच आहे की त्यांना कालच सांगितलं की बा शनिवारी असू द्या नीट बोलून सांगत जा ना मग नीटच बोललो त्यांना काही दुसरं काही बोललोच नाही त्यांना तुम्ही मलाच शिकवू लागल नीटच बोललो ना असं मग काय झाले काय अपेक्षित आहे आपल्याकडनं मला सांगा काय अपेक्षित आहे म्हणजे अरे तुला मी म्हणतो नीट बोलत जा तू मला शिकू लागला नीटच बोला मी कसं बोलणार सांगा कसं बोलणार म्हणजे का आता सांगता एकच तक्रार नाहीये शंभर तक्रारी आहेत तुमच्या त्याच्यातून एक आला तेवढे उडी मारू लागला की तू हा मस्तीला येऊ नको तू तुला सांगतो नीट बोलत जाऊन बोला चांगल्या शब्दात बोला सर तुम्ही लोकप्रतिनिधी आहात हा तर मी पण तुला तेच सांगतो तू तू सामान्य ऐक तू सामान्य मी काय म्हणतोय सामान्य तुम्ही बोलना बोल प्लीज प्लीज कसं आहे तुम्ही तुमचे तुम्ही पण माणूस आहात नागरिक आहात शासनाचे मी काय म्हणतो अरे बाबा पण तू गरीब लोकांना नीट गरीब लोकांना नीट बोलत नाही तर मग कमी जास्त बोलू नका सर प्लीज असं करू नका तू गरीब लोकांना नीट बोलत नाही मी तुम्हाला विनंती करतो मी तुम्हाला विनंती करतो असं खाली वर बोलायचं नाही सर शेतकऱ्यांना नीट बोलतो शेतकऱ्यांना त्यांना सांगितलंय की होईल काम पण आता आराम करून त्यांना कोण कोण काय बोलायले मला कशाला बोलतो काय मला तेच कळत नाही तुमचं काय म्हणणं आहे प्रायव्हेट प्रॅक्टिस करता लोकांच्या तक्रारी घेता प्रायव्हेट प्रॅक्टिस कोण करायले माझं नाव आहे मी काय करायला तुम्हाला असेल तर दाखवा प्रूफ दाखवा ना सर पैसे समजा ना जे ज्या पद्धतीने काम चालेल तेच पद्धतीनं काम चालेल ना सर तुम्ही चालू आहे बोलायचं आमदार आहेत तुझं नाही की काही पण बोलायचं ना माझी बदली करून टाका सर प्लीज बदलीचं काय करतो तू लोकांना सेवा लोकसांना आपल्या कार्यक्षेत्रात राहणार नाही मी कार्यक्षेत्रात नाही तुला चांगले लोक अंगावर घालून बसले माझं काही हेच नाही रोलच नाही रोल कसा नाही मूर्खतीसतो तू मला मला काही नाही रे अपेक्षित तुला पहिल्यांदा बोलतोय लोकांना तू जसं बोलतो तसं तुला बोलू लागलो पागल लोकांना तुझ्या भाषेत बोलतो ना त्या भाषेत तुला बोलतोय मी मला कोणत्या भाषेत कोण

तू आशील कर्मचारी शेतकऱ्यांचा समजलं ना तुला शेतकऱ्यांचा ना मालक नाही तुमचं काम होईल पण माझ्याकडे गोष्टीला अरे वेळ काय तू घरी गप्पा मारत ती तर मजा करतो इथं काय लोकांना धाब्यावर धरतो तू येशील तेव्हा वाट बघायची त्यांनी तुझी काय तुम्हाला काय अपेक्षित आहे मी आता तिथं सेवा देना तुझं काय आहे तर राहायचं काय मग तू काय घरी जाऊन बसशील का मला सांगा आता काम करा असं तुम्हाला वाटतं का तिथं जाऊन करायला पाहिजे मग करायला पाहिजे आता काम आहे ते काम झाल्यानंतर मी उद्या तिथं सांगितलं त्यांना उद्या येतो म्हणून अरे पण तुम्ही कामाच्या दिवसात घरी काय करता सांगायला तुम्हाला उद्या येतो म्हणून सांगितलं ना त्यांना तुला तुम्ही समजा ना बघ अरे तुला आज सुट्टी का ते सांग ना मला कशाची सुट्टी आहे मला सुट्टी नाही ला मी घरी काय करू मग घरी काय करू लागल मी घरी करायला नाही तुम्ही या ऑफिसमध्ये तुम्हाला दिसता मी आहे ऑफिसमध्ये का नाही म्हणून आणि खोटे आरोप करणं टाळा सर प्लीज काही बोलतो फालतू दर्जाचा अधिकारी तू काय भाषेवर बोलतो काय बोलायचं कळतं का तुम्ही येऊन बघा ऑफिसमध्ये मी ऑफिसमध्ये नसलो ना तर मला बोला कुठलं उगा काय पण बोलून काय तोंड खराब करू नका एकमेकांचं काय रे तू बिंडोक तू बघतो थांब बघा मला शेतकरी घेऊन येतो मी शेतकरी घेऊन येतो मी शेतकरी बघा मी